पीएनपी चषकाचा मानकरी ठरला बेलोशी बिग बुल्स संघ, 5 लाख रुपये व चषक देऊन संघाला प्रथम क्रमांकाचे पारितोषिक. पीएनपी चषक 2025 टेनिस क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना बेलोशी बिग बुल्स आणि वर्सोली चॅलेंजर्स या संघामध्ये झाला. या दोन संघातील चुरशीच्या लढतीमध्ये बेलोशी संघानं वर्सोली संघाला पराभूत करून 14 धावांनी विजय मिळवून पीएनपी चषकावर शिक्कामोर्तब केला. या संघाला 5 लाख रुपये व चषक असे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देण्यात आले. रायगड जिल्हा परिषद माजी अध्यक्ष सुप्रिया पाटील, पीएनपीचे सर्वेसर्वा नृपाल पाटील, युवी स्पोर्ट अकॅडमीच्या अध्यक्षा चित्रलेखा पाटील, अलिबागचे माजी नगर अध्यक्ष प्रशांत नाईक, शेकाप राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, शेकाप कामगार आघाडीचे प्रमुख प्रदीप नाईक, शेकापचे ज्येष्ठ नेते द्वारकानाथ नाईक, ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर, रवी ठाकूर, अशोक प्रधान, अलिबाग नगर परिषदेच्या माजी नगरसेविका संजना कीर, संदीप खोत, महेंद्र पाटील, भगवान मालपाणी, प्रकाश राठोड आदी मान्यवरांच्या उपस्थितीत विजेत्या संघाला बक्षीस देऊन गौरवण्यात आले. यावेळी बेलोशी बिग बुल्स संघाचे संघमालक निनाद रसाळ, आशिष नाखवा, वर्सोली चॅलेंजर्स संघाचे संघमालक सुरेश घरत, नांदगाव निंजास संघाचे संघमालक सेरोज दिवेकर, कर्णधार, खेळाडू व प्रेक्षक, क्रीडाप्रेमी, शेकापचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी कामगार पक्ष व पुरोगामी युवक संघटना, युव्ही स्पोर्ट्स अकॅडमीचे पदाधिकारी, सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वर्गीय प्रभाकर पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शेतकरी कामगार पक्ष व पुरोगामी युवक संघटना पुरस्कृत युवी स्पोर्ट्स अकॅडमी आयोजित पीएनपी चषक 2025 या टेनिस क्रिकेट स्पर्धेचं आयोजन 1 ते 23 फेब्रुवारी या कालावधीत आझाद मैदान, कुरुळ इथं करण्यात आले होते. या स्पर्धेत अलिबाग, मुरुड व रोहा तालुक्यातील 24 निमंत्रित संघानं सहभाग घेतला होता. 5 दिवस डे नाईट ही स्पर्धा रंगली. लाखोंच्या संख्येनं या स्पर्धेचा आनंद प्रेक्षकांनी लुटला. शनिवारी सायंकाळी सुपर 3 मधील बेलोशी बिग बुल्स, वर्सोली चॅलेंजर्स आणि नांदगाव निंजास या संघामध्ये लढत झाली. सुरुवातीला पहिला सेमीफायनल सामना बेलोशी बिग बुल्स आणि नांदगाव निंजास या संघामध्ये झाला. त्यामध्ये बेलोशी संघानं जोरदार फटकेबाजी करत 6 षटकांमध्ये 93 धावा केल्या. नांदगाव संघासमोर 36 चेंडूंमध्ये 94 धावांचं लक्ष्य होतं. मात्र बेलोशी संघानं नांदगाव संघाचे सर्व खेळाडू बाद करून 5.5 षटकात हा खेळ 60 धावांमध्ये संपवला. त्यामुळे बेलोशी बिग बुल्स संघ अंतिम फेरीत पोहोचला. त्यानंतर वर्सोली चॅलेंजर्स आणि नांदगाव निंजास या संघामध्ये दुसरा सेमीफायनलचा सामना झाला. नांदगाव संघानं 5 षटकांमध्ये 48 धावा केल्या होत्या. वर्सोली संघाला अंतिम फेरीत पोहोचण्यासाठी 49 धावांची आवश्यकता होती. दोन्ही संघातील खेळाडू जिंकण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत होते. वर्सोली संघाच्या 4 षटकांपर्यंत 34 धावा झाल्या होत्या. त्यानंतर 12 चेंडूत 15 धावांची गरज होती.
शिरू विकनं पाचव्या षटकात चौकाराचा मारा केला, त्यामुळे संघाला विजय मिळवून दिला. 52 धावा करून वरसोली संघ विजयी झाला. या स्पर्धेत कप्तान शिरू बाजीगर ठरला असून त्याला सामनावीरचा किताब देण्यात आला. अंतिम सामना पाहण्याची उत्कंठा शिगेला पोहोचली होती. अखेर हा सामना सुरू झाला. अंतिम सामन्याची लढत वरसोली चॅलेंजर्स आणि बेलोशी बिग बुल्स या संघामध्ये झाली. बेलोशी संघानं सुरुवातीला फलंदाजी स्वीकारली. 6 षटकात 56 धावा केल्या. वरसोली संघासमोर विजयासाठी 57 धावांची गरज होती, परंतु बेलोशी संघानं 43 धावात हा खेळ आटपून 14 धावा राखून विजय मिळवला. पीएनपी चषक 2025 मानकरी बेलोशी बिग बुल्स ठरला, तर उपविजेता वरसोली चॅलेंजर्स संघ ठरला. या उपविजेत्या संघाला 3 लाख रुपये व चषक असे द्वितीय क्रमांकाचे आणि नांदगाव निंजास संघाला तृतीय क्रमांकाचे 2 लाख रुपये व चषक असं पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. संपूर्ण क्रिकेट स्पर्धेचे समालोचन संदीप जगे, महाराष्ट्रातील नावाजलेले समालोचक आणि स्थानिक समालोचक यांनी कार्यक्रमात रंगत आणली. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी पीएनपी चषकाची टीम व इतर सहकारी तसेच प्रत्यक्ष क्रिकेट मॅच पाहणारे प्रेक्षक व यूट्यूबच्या लाखो प्रेक्षकांचे स्पर्धेचं आयोजक नृपाल पाटील, चित्रलेखा पाटील यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. विजेत्यांकडून बक्षिसांची लूट. स्पर्धेतील फायनल सामनावीर मंथन डाकी, फायनल हॅट्रिक वीर संकल्प म्हात्रे, सर्वोत्कृष्ट गोलंदाज स्वराज देवळे, सर्वोत्कृष्ट फलंदाज हर्षद टावरी, सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक मंथन डाकी, सर्वाधिक षटकार सौरभ गवाणकर, सर्वाधिक चौकार शिरुबिक, मालिकावीर मुस्तकीम मुकादम यांना गौरवण्यात आले. मुस्तकीम मुकादम यांना टोयोटा ग्लान्झा कार, स्वराज देवळे, हर्षद टावरी यांना दुचाकी तसेच उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना एलईडी टीव्ही बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले. तर संघ मालकाला 55 इंची एलईडी टीव्ही तसेच कुपन लकी ड्रॉ मार्फत विजेत्यांना रोज टीव्ही व मोबाईल भेटवस्तू देण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.